निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Bhojapur चारीच्या माध्यमातून तळेगाव पाणी पुरवठा योजनेला पाणी देण्यासाठी सरकार जे आहे ते सकारात्मक आहे. अनेक वर्षांपासून ठाण मांडून बसलेली 17 गावं तळेगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना समिती तातडीनं बरखास्त करण्याचे आदेश यावेळी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांनी आज दिले आहेत. समितीचा कारभार पारदर्शक करण्यासाठी तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांनी आढावा घेऊन नवीन समिती गठीत करावी अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथे 4 कोटी 58 लाख रुपयांच्या आणि तळेगाव येथे 1 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. तळेगाव योजनेचा उल्लेख करताना मंत्री विखे पाटील म्हणाले, वर्षानुवर्षे तीच माणसे समितीत राहिल्यानं कामाचा कोणालाही अंदाज येत नाहीये. त्यामुळे आता समिती बरखास्त करून त्यात सर्व गावांच्या ग्रामसेवकांचा समावेश करावा. दर महिन्याला या कामाचा आढावा घेण्याचे निर्देश देखील यावेळी प्रशासनाला देण्यात आले. राज्य सरकार महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी कटिबद्ध आहे. भोजापूर चारीच्या कामासाठी 44 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. भविष्यात या पाण्याचा उपयोग तळेगाव पाणी पुरवठा योजनेला कसा होईल याचा प्रस्ताव तयार करण्यास त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलंय. तसेच मालदाड पाणी पुरवठा योजनेला देखील तातडीनं निधी देण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. विरोधकांवर टीका करताना विखे पाटील म्हणाले की महायुतीच्या योजना बंद पाडण्यासाठी काही मंडळी कोर्टात गेली आहे. त्यांना जनतेच्या प्रश्नांशी काही देणं घेणं नाही. याउलट महायुती सरकारनं सौर ऊर्जा प्रकल्पांच्या माध्यमातून दिवसा वीज देण्याचं काम सुरू केलंय. सोलर स्ट्रीट लाईटसाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी दिला जाईल. आमदार अमोल खताळ यांनी यावेळी भाषणात सांगितलं की निधी महायुती सरकारचा आहे, पण तो श्रेय घ्यायला दुसरेच पुढे येत आहेत. निळवंडे कालव्यांवरील रस्ते, लोखंडी पूल, तळेगाव तलाव दुरुस्ती आणि चौकांचे सुशोभीकरण यासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विकासाचा हा वेग कायम राहणार आहे अशी ग्वाही देखील यावेळी त्यांनी दिली आहे. दरम्यान या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ, अधीक्षक अभियंता बाळासाहेब सेटे, भाजपचे भीमराज चत्तार, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, निळवंडे गावच्या सरपंच शशिकला पवार, सरपंच तळेगाव दिघे उषाताई दिघे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
परंतु अजूनही आपली जुनी योजना काही सुरू होत नाही. नवीन नवीन योजना वादातीत पडलेली आहे.
त्यामुळे या 17 गावाच्या पिण्याच्या पाण्यावर त्याचा प्रचंड परिणाम होतोय. परंतु खालच्या भागांमध्ये काही भागात निळवंड्याचं पाणी गेल्यामुळे ती तीव्रता यावर्षी जाणवली नाही. मला वाटतं साधारण या संपूर्ण योजनेच्या मध्ये ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या आपण अडचणी दूर करून याच्यातून आता मार्ग काढावा लागेल. तोपर्यंत किंवा जुनी पाईपलाईन जरी आता जुनी झाली, लिकेज असतं, सगळी बरोबर आहे. मी त्या अधिकाऱ्याशी आता बोलत होतो आणि दोन्ही बाबतीमध्ये म्हणजे जुनी पाईपलाईन दुरुस्त करताना तातडीनं आपल्याला पाणी देता आलं पाहिजे आणि नवीन पाईपलाईन जे काम बंद पडलेलं आहे ते आपल्याला सुरू करता आलं पाहिजे. अशा दोन्ही कामासाठी आपण प्राधान्य देणार आहोत. मला वाटतं निश्चितपणे साधारण या महिन्यामध्ये, विशेष करून या वर्षाअखेर, आता आलंच आहे 3-4 दिवसामध्ये, या सगळ्या कामाला आपण सुरुवात करू. म्हणजे आपण मला वाटतं हे तळेगावचा प्रश्न आणि 17 गावचा प्रश्न या ठिकाणी सुटण्यात मदत होईल. पण एवढंच आहे की इथं जी बॉडी आहे शिराळे साहेब, पण इथं बॉडी जी चालवते वॉटर सप्लाय स्कीम, ते पैसे गोळा करतात, घरी घेऊन जातात. तर त्यामुळे तुम्ही आता पहिले ती पाईप बॉडी बदलली का ती काही कायदेशीर नाही घेत तसं लिगल बॉडी नाही लिगली करून टाकल्या.
लिगल नाही साहेब.
तर प्रत्येक ग्रामसेवक स्वतःहून तो पाण्याची काळजी घेत जाईल. म्हणजे मग कोणी हा पुढारी नेमला, तो पुढारी नेमला, आपल्या ते भानगडी आहेत ना. किती वर्ष आपल्या महिने सरपंच वाद पुरला आपल्याला, तर कधी चेरवणार त्यांच्या स्कीमला. तर मला वाटतं सगळे ग्रामसेवक नेमून टाका तुम्ही, ती 10-15 ग्रामसेवक आहेत ते गावांचे, त्यांची कमिटी करा. त्यातलं ज्या तळेगावचा किंवा अन्य कुठला तुम्हाला वाटतो ग्रामसेवक चांगला आहे त्याला अध्यक्ष कोणा करू नका, समन्वय करा, समन्वय. मग तो समन्वयाने काम करेल. अध्यक्ष म्हणला की झालं, भानगड सुरू झाली. मासिक मिटिंग बोलतो आपण ना, तर त्या मासिक मिटिंगमध्ये हा एक विषय राहू द्या की तळेगाव पाणी पुरवठा कामाचा आढावा घेणे. म्हणजे मग दर महिन्याला तुमच्या ग्रामसेवकांच्या मासिक मिटिंगमध्ये हा एक विषय घेतला, तो आढावा होऊन जाईल. तर माझी अपेक्षा आहे तुम्ही दोघांनी तातडीने या संदर्भात कारवाई करा. मी आता थोडी नाराजी व्यक्त केली जीवन प्राधिकरणाच्या लोक अधिकाऱ्यावर, ते गैरहजर आहेत, कुठं गावाला गेले, त्यावेळी मी कुठं गावाला गेलो म्हणलं बरं आमचे उपकार केले म्हणून तुम्ही गावाला गेले असं सांगितलं फोनवर आम्ही आता. परंतु काम कार्यवाही सुरू करू आपण, त्यांना शोकॉज काढून टाकू. का तहसीलदार साहेब कार्यक्रम एसीना कळवा, अधिकारी गैरहजर आहेत.
परंतु पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. विशेष करून आता कुठल्या प्रकारची अडचण नाही. अनेक वर्ष निळवंड्याचं पाणी येणार नाही येणार याच्यावर बाकीचे जलनायक झालेत, परंतु घोरपडेसारख्या कार्यकर्त्यांनी चांगले प्रयत्न केले आणि सगळ्या संघर्ष केला आणि आज आपण निळवंड्याच्या सगळ्या भागामध्ये पाणी देऊ शकलो. भोजापूरच्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये अडचण येत असेल तर पाणी उचलून देता येईल कमी अधिकाऱ्यांनी सांगितलं निळवंड्याच्या, तर त्याचा एक विचार तळेगावसाठी आपल्याला स्वतंत्र करता येईल, तो विचार आपण करू की ज्यामुळे हा नाही तर तो दोन्ही बाजूला तुमचा कसा पाणी देता येईल या दृष्टीने आपण निश्चितपणे विचार करू. पण आज या भागातील बऱ्याच गावांना पाणी मिळतं आहे निळवंड्याचं. तुझं शरद पाटला आहे वर झाडीपासून आणि पाण्याचा मी त्या खात्याचा मंत्री असताना जर मी पाणी देऊ शकत नाही तर ते बरोबर नाही. 100% तळेगावला पाणी द्यायची जबाबदारी माझी राहील आणि उर्वरित या सगळ्या गावांना जिथं जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपण पाण्याच्या व्यवस्थेसंदर्भात कार्यवाही करू. आज काही गर्दीमध्ये होईना चांगला कार्यक्रम.
Rajsatta News bureau, Sangamner.